भारतातील सर्वोत्तम सिम्बॉसिस महाविद्यालयातून अॅडव्होकेट यशराजे साळुंके यांनी मिळवली वकिलीची पदवी दीपकाबा साळुंके पाटील यांचे चिरंजीव आणि सांगोला तालुक्याचे आश्वासक युवा नेतृत्व यशराजे साळुंके पाटील यांनी भारतातील क्रमांक एकचे चे विद्यापीठ असलेल्या सिम्बॉसिस या विद्यापीठातून वकिलीची एल बी पदवी प्राप्त केली आहे सिम्बोसिस इंटरनॅशनल लॉ कॉलेजचा दीक्षांत समारोह अर्थात पदवी प्रदान सोहळा पुणे येथे पार पडला त्यावेळी त्यांना ही पदवी प्रदान करण्यात आली भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन सिंबोसिसचे कुलगुरू डॉक्टर एस बी मुजुमदार प्रधान सचिव डॉक्टर विद्या येरवडेकर यांच्यासह देशभरातील अनेक दिग्गज व्यक्ती आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला एल एल चे शिक्षण पूर्ण करत असताना यशराजे साळुंके पाटील यांनी सदैव स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंके पाटील यांच्या विचारांपासून प्रेरणा घेतली स्वर्गीय हरिभक्त परायण शारदादेवी साळुखे पाटील यांच्या संस्कारात वाढल्यानं अत्यंत प्रतिष्ठित राजकीय कुटुंबात जन्म घेऊनही सर्वसामान्य नागरिकांशी मिळून मिसळून वागणं तसेच मनमिळाव स्वभाव यामुळे त्यांच्या या यशाला आणखी झळाळी प्राप्त होती स्वर्गीय हरिभक्तपराम सा, शारदादेवी साळख पाटील यांचे संस्कार वडील दीपक आबा सांगखे पाटील आई सो रुपमती साळुंखे पाटील यांची शिकवण तसेच काका डॉक्टर प्रदीप दादा साळुंखे काकी सौ मधुमती साळुंखे डॉ आता जयमलाताई गायकवाड व चारुशिलाताई काटकर आणि ज्येष्ठ बंधू डॉ पियुषदादा साळुंखे ज्येष्ठ भगिनी सौ मुक्ता दिदी गायकवाड कृष्णाई साळुंखे यांच्या योग्य मार्गदर्शनातूनच यशराजे साळुखे पाटील यांनी या यशाला गवसणी घातली पुण्यात सिंबोसिस सारख्या प्रतिष्ठित संस्थेत शिकत असताना त्यांनी कधीही आपली मातीशी मातीशींना तुटू दिली नाही सांगोला तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखात नेहमीच युवा नेते यशराजे सांखे पाटील यांनी सहभाग घेतला माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांच्या अनुपस्थित सांगोला तालुक्यातील त्यांची धुरा सक्षमपणे सांभाळत शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिलं नाही अत्यंत कमी वयात सांगोला तालुक्यातील राजकारण आणि समाजकारण यामध्ये आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवून यशराजे सांळके पाटील यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महाविद्यालयात गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्ण केला शिक्षण आणि समाजकारण अशा दुहेरी भूमिका नेटकेपणानं निभावत यशराजे सांळके पाटील यांनी वकिलीची पदवी प्राप्त केल्यानं सांगोला तालुक्यात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षा होत आहे आता मला स्पष्ट दिसते फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात येणे एच नामांकन प्राप्त सेवा नॅब आय हॉस्पिटल स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सुटगिरी मर्यादित सांगोले वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी संपर्क विश्वास सर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्त्याहत्तर शून्य शून्य पाच पाच